मित्रांनो नमस्कार. आज आता येथे आपल्या नर्सरीला व ऊस बियाणे प्लॉटला भेट द्यायला दादा आलते. दादा, तुमचं नाव आणि गाव सांगा.
माझं नाव आहे जयसिंग बाबुराव मोहिते, तालुका पन्हाळा, जिल्हा कोल्हापूर.
तर दादा आपल्याकडे विविध जातीचं बियाणं बघायला आलते. आता आपण या बियाणे प्लॉटमध्ये जे आहे हा ऊस पंधरा झिरो बारा आहे. त्या ऊसाचे तुम्हाला लक्षणं सांगतो, हा ऊस कसा ओळखायचा. पहिला हा ऊस जेव्हा वाड्याकडे आपण लक्ष देतो तेव्हा त्याचं वाडं बघा अगदी वर भाल्यासारखं वर टोक करून पान असते. वर शेंड्याला वगैरे पान झुकत नाही, एकदम सरळ असते. आणि याचं एक वाडं मोडतो मी तुम्हाला दाखवतो. तर हे वाडं बघा, आता हे बघा एकदम कसं नारळाचं पान जसं असतंय तसं पान आहे. पानाला बाग बीक येत नाही, असं एकदम फड्यासारखं पान असतं. पानावर कोणत्याही प्रकारचं कूस नाही आहे याला, म्हणजे तोडणीला जी अडचण आहे ते नाही आहे. आणि आता डिसेंबर महिना आहे, चालू होतोयच आता दोन दिवसात. तर डिसेंबर जवळ आला तरी सुद्धा अगदी कमी प्रमाणात तुरा आहे, म्हणजे तुऱ्याला फार बळी पडत नाही. साधारणतः दहा ते वीस टक्केपर्यंत ऊसाला तुरा पडतोय, अतिशय कमी तुरा आहे. आणि पूर्ण याच्या लाईफमध्ये ह्याला तांबेरा, करपा किंवा पान पिवळं पडायचा असा कोणताही रोग येत नाही. आता शहाऐंशी झिरो बत्तीसचा ऊस जर तुम्ही आता डिसेंबर महिन्यात कुठेही जावा, ऊस तुम्हाला कुठेही ऊस तोडायला आलेला ऊस हिरवा दिसणार नाही, सगळा ऊस पिवळा दिसतो, वाळलेला दिसतो. कारण काय, तर त्याला येलो लीफ डिझीज ह्या नावाचा रोग आहे आणि त्याला हा बळी पडतोय. हा येलो लीफ डिझीजला बळी न पडणारी व्हरायटी आहे. त्यामुळं हा आणि तेरा डबल झिरो सात ह्या दोन व्हरायटी येलो लीफ डिझीज येत नाही. पूर्ण वर्षभर हिरवागार राहते. ऊस तोडणी करताना लेट जरी झाला तरी सुद्धा ऊस हिरवागार राहण्याची ह्याची क्षमता आहे. आणि ह्याचं दुसरं लक्षण, त्याचं पाचट आहे ना, तुम्ही बघा हे सगळं मोकळं झाले. हे बघा पाचट हे निकळा लागले, हे हे अगदी सहजासहजी निकळणारं हे पाचट आहे. त्यामुळं भविष्यात ऊस तोडणी कामगारांना अतिशय फास्ट ऊस तोडणी होत्या. ऊस तोडताना फक्त बुडकाने शेंडा मारायचा, पाला सवळायला लागतच नाही, ऊसाचा पाला सगळा खुल्ला होऊन निघून पडतोय. त्यामुळं कामगाराची कार्यक्षमता वाढून एक एक माणूस जो दोन टन ऊस तोडतोय तो साधारणतः तीन साडेतीन टनापर्यंत सुद्धा ऊस तोडू शकतो. इतकी कार्यक्षम ऊस तोडणी होणार आहे याची. आणि ऊसाला जाडी आहे, साधारणतः प्रत्येक ऊसाचं वजन दोन किलोच्या पुढं आणि साडेतीन किलो चार किलो पर्यंत भरते. त्यामुळं जितकं दिवस याला जादा भेटतील तेवढं जादा उत्पादन ही व्हरायटी देणार आहे. आणि एकसारखी जाडी आहे, बारीक ऊस यात जन्मत नाही, फुटवा मर्यादित आहे. आपल्याला आवश्यक असणारे आठ ते दहा किंवा सहा ते दहा पर्यंत ऊसाचे फुटवे आरामशीर या व्हरायटीत भेटतात. उगाच जादा जे फुटवे होऊन मरून जाण्यापेक्षा जे फुटतात ते पूर्ण ऊसामध्ये रूपांतरित होतात. तोडणीला साधारणतः आपल्या उत्पादन वाढीसाठी तीस हजार ते चाळीस हजार पर्यंत ऊसाची संख्या मर्यादित ह्याची राहते. याचा डोळा जर म्हणला अगदी डोळा ऊसाबरोबर लागून आहे, डोळा फुगून बाहेर येत नाही, डोळा फुटत नाही. ऊस तोडणी केल्यावर बियाणे वाहतूक करताना याचा डोळा खराब होत नाही, कारण डोळा याचा बाहेरच येत नाही. ह्याचा जे डोळे फुटतात, पांगश्या फुटतात, हे जे प्रथा लोक सांगतात त्या ऊसाला कांडी कीड, खोड कीड किंवा शेंडी कीड ह्याच्यामुळे याला डोळे पांगश्या फुटतात. काय आहे, शेतकऱ्याचे दुर्लक्षित असते. सर्व शेतकऱ्यांना शेती करणं जमत नाही किंवा करत नाहीत, लक्ष देत नाहीत, त्याच्यामुळे डोळे फुटायचं प्रमाण कांडी कीडमुळे दिसते. इथं कुठेही एकही डोळा फुटत नाही. आता तुम्हाला कुठं प्लॉटला दिसते डोळा फुटलेला?
डोळा फुटलेला नाही तिथे.
काय आहे, कुठं तरी एखाद्या प्लॉटला बघतात लोकांनी, सगळे याला टिसल्या फुटतात, पांगश्या फुटतात, डोळे फुटतात, एकही इथं डोळा फुगलेला फुटलेला दिसत नाही.
बघितलं डोळा कुठे.
तुमच्या ऊसाची ऊसाची संख्या जर कमी असेल, म्हणजे ऊसात जर एकरी तीस हजार पेक्षा संख्या कमी झाली, त्याचं पानं निकळतात, मग त्याच्यावेळी त्यावेळी सूर्यप्रकाश जर ऊसावर पडत असेल तर डोळा फुटू शकतोय. किंवा चुकीच्या टायमाला एकदम लोक काय करतात, एकदम तीन पुजी युरिया टाक, ऊसाला खतही पहिल्या चार ते पाच महिन्यात देत असतात, ती देतच नाहीत. चुकीच्या टायमाला खतं टाकल्यामुळे पण होऊ शकतंय. त्यामुळं ही व्हरायटी अतिशय चांगली आहे. महाराष्ट्रात आता ह्याची तुफान मागणी आहे. अतिशय लोक ह्याची लागवड करायला, कारखाना याला रेकमेंड केलाय. याला शहाऐंशी झिरो बत्तीस पेक्षा जादा रिकव्हरी आहे. खोडवा अतिशय चांगला येतोय. तुम्ही त्या बाजूला बघितलं, आमच्यात पावसाळ्यात शहाऐंशी झिरो बत्तीसचा खोडवा फुटलाच नाही, पण याचा अतिशय चांगला फुटला आणि उशिरा तुटून सुद्धा चांगला खोडवा होऊन चाललेला आहे. अशी ही व्हरायटी आहे. तर तुम्ही संपर्क साधणार असला तर माझी veetrag ऊस रोपवाटिका कसबे डिग्रज सांगलीपासून दहा किलोमीटरवर आहे. आपण इथं संपर्क करू शकता. आपण महाराष्ट्रासह इतर चार पाच राज्यात रोपं पुरवतो आणि मागणीनुसार ऊस बियाणं सुद्धा देतो. तर तुम्ही जरूर संपर्क करा. माझा नंबर आहे अठ्ठ्याहत्तर पंच्याहत्तर सत्तर शहाण्णव पंच्याहत्तर. आता तुम्हाला ऊस चांगला वाटला ना?
ऊस चांगला आहे की. किती चांगला आहे.
संख्या कमी वाटते?
आमच्या तरी हे किती फुटावर लावले राव तुम्ही? दोन फुटा,
ही चार फुटी सरी आहे, दोन फुटावर रोप लावलेला आहे. तर बघा, हे रोप रोपच आहे ती, आणि मार्च मानल्या महिन्यामध्ये लावलेला ऊस आहे.
दोन फुटावर लावले. हां.
एवढ्या उन्हाळ्यात ह्या वर्षी तर टेम्परेचर चाळीस बरोबर होतं, अडतीस चाळीस बेचाळीस पंचेचाळीस पर्यंत टेम्परेचर होतं. अशा टेम्परेचर मध्ये सुद्धा ह्यानं चांगला फुटवा घेतलाय. तुम्हाला जर संख्या कमी वाटत्या का, तर ह्यात बारीक सारीक मरकं नाही, पालापाचोळा कमी आहे, त्यामुळे ऊस पातळ वाटते, पण हा ऊस चांगला ॲव्हरेज देतो. आता यातला सगळा ऊस साधारण दोन किलोच्या पुढे आहे, त्यामुळे अतिसंख्या होऊन उत्पादन निघत नाही. ऊसाला जाडीच व्हावी लागते, अशी जाडी भेटणार हा ऊस आहे. ठीक आहे.